नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बारामती तालुक्यात आहे. आपण बारामती तालुक्यात कोणाचं पारडं जड आहे, घड्याळ जास्त पळत आहे का तुतारी वाजते, हे आपण ग्रामस्थांसोबत नागरिकांसोबत संवाद साधून जाणून घेणार आहोत. तर चला आपण अ, आपल्यासोबत एक सर आहेत जोडून. अ, दादा काय म्हणताय, बारामतीत कोणाचं पारडं जड आहे, घड्याळ जास्त पळत आहे का तुतारी वाजते?
घड्याळ जास्त पळत आहे बारामतीत.
का बरं घड्याळ?
दादांचा विकास केलेला आहे बारामतीत.
काय विकास काय केलाय दादा?
रस्ते, पाणी सगळे, म्हणजे बारामतीत सगळी सोय केलेली आहे दादांनी.
त्यामुळे घड्याळ.
हा, त्यामुळे घड्याळाचं जोरात आहे इथं.
बर. आता मुख्यमंत्री म्हणून दादांना पाहिलं तुम्हाला आवडेल का?
शंभर टक्के दादा दादां मुख्यमंत्री व्हायला पाहिजे शंभर टक्के.
शंभर टक्के.
हा.
नक्कीच. बघा, दादांचं असं म्हणणं आहे की बारामतीत घड्याळ जास्त पळत आहे असं दादांचं म्हणणं आहे. काका नमस्कार, कुठले तुम्ही?
वंदरवाडी.
वंजरवाडी म्हणजे बारामती तालुकाच. काय म्हणतो बारामतीत का कोणाचं पारडं जड आहे?
दादांचं.
का कोणते दादा? दोन्ही दादाच आहेत.
काय येईल ते आपले दादा काय.
हा, पण तरी कोणते दादा, तुम्हाला काय वाटतं, घड्याळ जास्त पळते का तुतारी वाजते?
घाटा घाटा.
का बरं घड्याळ?
काम केलेत ना दादांनी.
काम केलं त्यामुळे घड्याळ पळते. दादा तुम्हाला काय वाटतंय, काय आहे जास्त बारामतीत कल कोणा, जनतेचा कल कोणाकडे आहे आणि अं, कोण येईल निवडून?
अजित दादाच निवडून येणार, कारण Baramati M I D C जसे दादा राजकारणात आले तसं बारामतीचा हळूहळू पवार साहेबांनी बी विकास केला नाही असं नाही, पण त्यांच्यानंतर प्रतिनिधित्व पवार साहेबांनी दादांना प्रतिनिधित्व दिलं. दादांनी भरपूर कामं केली, गोरगरिबांची कुठली काही कामं असली तरी नाही म्हणलेले नाही, सगळ्यांची कामं दादांनी केलेली आहेत. बारामतीचा मोठा विकास केलेला आहे. हा थोडंफार आहे बाबा लोकांना, चालू लोकांना आता रोजगार नाही आहे, काय आहे, काही गोष्टी अडचणीच्या आहेत, नाही असं नाही, पण रस्ते पाणी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बारामतीत. कुठल्याही रस्त्याला जावा तुम्हाला डांबरीकरण केलेलं असेल किंवा चाललं असेल, रस्ते झाडं लावा किंवा झाडाचं ह्याचं सगळं दादांनी केलेलं आहे. त्यामुळं दादांशिवाय बारामतीकरांना तरी पर्याय नाही आहे. दादा म्हणजे विकासाचा महापुरुष आहे.
पण आता लोकसभेला ज- जसं की दादांनी अं, पवार साहेबांची साथ सोडली, त्यामुळे सगळी जनता भावनिक होऊन जास्त लीड ताईंना भेटलं, तर तसं काय आता विधानसभेला होऊ श- शकतं का, असं तुम्हाला काय वाटतंय?
आमच्या बारामतीकरांचं पहिल्यापासून ठरलेलं आहे की लोकसभेला ताईला आणि विधानसभेला दादाला. मग हे आता त्यांच्या अंतर्गत वाद असतील, त्यांना बारामतीकरांशी किंवा आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही. उपरवरती ताई काम करतात, खाली दादा काम करतात. ही ठरल्याप्रमाणे ह्या दोघा व्यतिरिक्त तिसरा कुणी किती धडका, बैलाने किती धडका मारले तरी ही दोन एक वरती आणि एक खालती हा ठरलेला पॅटर्न बारामतीकरांचा आहे. यात कुठलाही बदल होणार नाही.
म्हणजे का सरांचं असं म्हणणं आहे की बारामती करवाल्यांचं ठरलेलं आहे, विधानसभा म्हणलं की ताई, खासदार खासदारकी म्हणलं की ताई आणि विधानसभेला आम आमदारकी म्हणलं की दादा, हे बारामती करवाल्यांचं ठरलेलं आहे. निवडणुका चालू आहेत. अं, आता विधानसभेचं वारं बारामतीत काय म्हणतंय, घड्याळ जास्त पळतंय का तुतारी वाजते, काय वाटतं तुम्हाला?
अं, घड्याळ चालणार.
घड्याळ का बरं? घड्याळ म्हणजे अजितदादा का बरं अजितदादा?
अजित नाही दा अजितदादांनी अं, विकासाच्या बाबतीत अं, चांगलं रेकॉर्ड आहे त्यांचं.
हम्म.
असं लवकर असे कधी बी असे सहा वाजता उठून असं रस्त्याला ती फिरलेले दिसतात ना.
आपण
विकास बाबतीत अजितदादाच.
अजितदादा, त्यामुळे आता आमदार म्हणून अजितदादा झाले तर
प्रत्येक गावाचा विकास त्यांच्या ह्याच्यावर चाललेला आहे आणि प्रत्येक कामाचं देखरेख ही अजितदादा करत असतात आणि चांगल्या दर्जाचे काम ही करून घेतात.
करत असतात.
प्रत्येक बांधकाम चाललं असेल तर तिथं स्वतः हजर होतात आणि पूर्णपणे पाहणी करून जातात.
हा, म्हणजे स्वतः प्रत्येक असे कुठले आमदार आहे झालेले आहेत का की ते पहाटे चारला उठून अं, पाहतात?
स्वतः हा प्रत्येक कामामध्ये. नाही नाही कुठलेच नाही, नाही नाही कुठलेच नाही.
कुठलेच नाही,
फक्त दादाच करू शकतात तेवढं.
फक्त अजितदादा.
महाराष्ट्रात म्हणलं नाही, भारत देशात म्हणलं तरी दादासारखा आमदार कुठलाच नाही, कुठलाच नाही.
कुठलाच नाही. अजितदादांना मुख्यमंत्री म्हणून पाहायला आवडेल का?
हा, आवडेल ना, पण हमेशा शंभर टक्के दादा मुख्यमंत्री होते होते.
होते. तर दादांचं म्हणणं आहे की अजितदादा हे शंभर टक्के मुख्यमंत्री होतील असं त्यांचं म्हणणं आहे. आजी कुठले?
सोनवडी.
सोनवडी. बरं काय म्हणताय आता सोनवडीमध्ये घड्याळ पळतंय लय का तुतारी वाजती?
आता गाड्या पडून की नाही
घड्याळ पळतंय का बरं? घड्याळ पळतंय काय माहिती?
काय माहिती आता. हा मग
विकास कामं कोणी केल्यातले?
तुम्ही आता एवढं का म्हातारा माणसाला कळतं.
बर, मला सांगा, घड्याळ हे आहे ते कुणाचं चिन्ह आहे माहितीये का तुम्हाला?
दादांचं.
अजितदादांचं.
हं.
त्यामुळे तुम्हाला वाटतं दादाच निवडून येणार?
हा.